अवैध गौण खनिजाची वाहतूक रोखण्यासाठीचे सर्व अधिकार आता जिल्हाधिकाऱ्यांकडे देण्यात आले असून त्या अनुषंगानं सर्व प्रशासकीय कामं आता जिल्हाधिकाऱ्यांच्या अखत्यारीत होणार आहेत.
राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी मंत्रिपदाची सूत्र हाती घेताच महसूल खात्यात अनेक बदल करण्याचा सपाटा सुरू केला आहे. राज्यातील अवैध गौण खनिजाची वाहतूक रोखण्यासाठी तसंच अवैध वाळू वाहतुकीवर निर्बंध आणून गरिबांना स्वस्तात वाळू उपलब्ध करून देण्यासाठी पूर्वी अप्पर जिल्हाधिकारी पाहत असलेल्या गौण खनिजाचा विषय आता थेट जिल्हाधिकाऱ्यांकडे देण्यात आला आहे. त्यामुळं गौण खनिज आणि त्या अनुषंगानं सर्व प्रशासकीय कामं आता जिल्हाधिकाऱ्यांच्या अखत्यारीत चालणार आहेत. यासाठी दोन जानेवारी रोजी महसूल आणि वन विभागानं परिपत्रक जारी केलं असून त्याची तातडीनं अंमलबजावणी करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. जिल्हाधिकाऱ्यांच्या कामकाजाचं स्वरूप पाहता त्यांच्यावरील कामाचा ताण कमी करण्यासाठी अप्पर जिल्हाधिकारी आणि जिल्हाधिकारी यांच्यात कामाची विभागणी करण्यात आली होती. त्यामध्ये गौण खनिज विभाग आणि त्या अनुषंगानं येणारी इतर कामं ही अप्पर जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यकक्षेत ठेवण्यात आली होती. मात्र विभागीय आयुक्तांकडून प्राप्त झालेल्या शिफारशीनुसार तसंच विषयाचं स्वरूप लक्षात घेऊन गौण खनिज आणि तदनुषंगिक बाबी आता अप्पर जिल्हाधिकाऱ्यांकडून काढून जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यकक्षेत देण्यात आल्या आहेत. त्यामुळं अप्पर जिल्हाधिकाऱ्यांचे अधिकार कमी केले का अशी चर्चा रंगली आहे. मात्र राज्यात वाळू माफियांनी घातलेला धुमाकूळ आणि राजरोसपणे अवैध होणारी वाहतूक यावर चाप लावण्यासाठीच अधिकारात बदल करण्यात आल्याची चर्चा आहे.